आमलेट लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडतं आणि हे ब्रेड आमलेट कशा पद्धतीनं बनवलं पाहिजे ती आज आपण रेसिपी जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला चपाती वगैरे इतर काम लागणार नाही. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी कांदा बारीक आपण चॉप करून घेतो आहे. एक कांदा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचे बारीक आपल्याला कट म्हणजे तो व्यवस्थित साफ करून बारीक कट करून घ्यायचा आहे. याची आपण माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आमलेट बनवत असताना यामध्ये अशा पद्धतीनंच आपल्याला कांदा हा बारीक कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला आमलेट जे आहे त्यामध्ये एक वेगळी टेस्ट या माध्यमातून येणार आहे. अशा पद्धतीनं हा कांदा बारीक आपण काटून घेतल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी 2 हिरव्या मिरच्या पण लागणार आहेत, त्या देखील आपण बारीक कट करून घ्यायच्या आहे. याच पद्धतीने जास्त मोठ्या न कापता त्या आपल्याला बारीक अशाच पद्धतीच्या कापून घ्यायच्या आहेत. आणि मग आपला मिरच्या कट केल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी जो आहे कोथिंबीर पण आपण या ठिकाणी घ्यायचा आहे, तो पण आपल्याला बारीक असा चॉप करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा टमाटर आपण या ठिकाणी टाकणार आहोत. टमाटरचे देखील बारीक आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे, बारीक तो कापायचा आहे, जेणेकरून हा सर्व जो आपण कांदा टमाटर हे जे मिरची टाकतो आहे यामध्ये बारीक चॉप केल्यानंतर ते शिजतात आणि छान पण लागतात. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण 2 अंडे घेणार आहोत आणि 2 अंडे व्यवस्थित ते फोडून घ्यायचे आपल्याला. दोन्ही अंडे फोडून घेतल्यानंतर मग आपलं जे आमलेट आहे त्यामध्ये आपल्याला मसाले पण टाकायचे आहेत. त्या पद्धतीनं 2 आपण अंडे या ठिकाणी व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तर मग आपला इतर मसाला जो आहे तो आपण यामध्ये टाकूया. यानंतर हे कट केलेले आपण कांदे आणि मिरची आणि टमाटर हे जे सर्व मिश्रण या अंड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि कोथिंबीर सर्व हे मिश्रण या माध्यमातून ते छान लागतं. आणि हे सगळं मिक्स केल्यानंतर मग आपल्याला व्यवस्थित इथे हे छान मिक्स करून घेण्यापूर्वी आपण या ठिकाणी हळद टाकतो आहे अर्धा चम्मच आणि त्यानंतर लाल तिखट पण आपण टाकतो आहे. आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आपल्याला या ठिकाणी अर्धा चम्मचच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग हे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आणि जे कांदा टमाटर आहे आपलं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर सर्व ते एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला 1-1.5 मिनटामध्ये जे आहे तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याची चव आणि मसाला सगळा जो आहे तो आपला आमलेटला त्या ठिकाणी व्यवस्थित तो मिक्स होईल. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी गॅस आपण पेटवून घेणार आहोत आणि तवा यावरती आपण ठेवणार आहोत. आणि मग या ठिकाणी ते एकच बुटला आपल्याला तेल घ्यायचं आहे, जास्त तेल लागत नाही. आणि ते तेल व्यवस्थित आपल्याला सर्व तव्यावरती पसरून घेतल्यानंतर या ठिकाणी आपण सर्वप्रथम जिरा टाकणार आहोत. तर जिरा झाल्यानंतर मग हे आपलं तयार केलेलं मिश्रण जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित चम्मचने सर्व म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते फैलून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये ते एका ठिकाणी जास्त घट्ट न होता व्यवस्थित झालं पाहिजे. कारण यामध्ये आपल्याला 4 जे ब्रेड आहेत आपले तर ते आपण वापरणार आहोत, मीडियम आकाराचे आहेत मिल्क ब्रेड, तर ते आपण या ठिकाणी म्हणून व्यवस्थित मिक्स करून घेणं फार गरजेचं आहे. यानंतर मग आपले ब्रेड हे वरून आपल्याला चारही लावून घ्यायचे आहे व्यवस्थित चार साईडला आणि ते म्हणजे त्या आमलेटच्या मधोमध राहिले पाहिजे हे आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांमध्येच आपलं हे आमलेट तयार होईल आणि त्याला पलटवणे हे महत्त्वाचे आहे. ते व्यवस्थित झाल्यानंतरच आपण त्या ठिकाणी पलटवायचं, काही घाई करायची नाही. सोबतच आपल्या त्याच्या राईट साईडला आपण थोडं तेल नंतर कमी असल्यामुळे एक साईड गेल्यामुळं आपण तिथे हे केलं आहे. आणि आता पूर्ण एकदा हा तवा आपल्याला थोडा म्हणजे तो असा मऊ करायचा आहे आणि म्हणजे जेणेकरून जे तेल जे आहे ते सर्व खालून खालच्या भागाला लागेल. त्यानंतर 1 ते 1.25 मिनटामध्येच आपण पाहतो की आपला आमलेटचा जो कलर आहे आणि आमलेट जे आहे ते तयार पण झालं. यानंतर मुख्य प्रोसेस म्हणजे ते आमलेट पलटी करणे. यानंतर आपल्याला आमलेट पलटी करत असताना ती काळजी घ्यायची आहे, थोडा हात मध्ये लावून व्यवस्थित पलटी करायचा आहे. आपण बघू शकता कुठल्याही प्रकारचं ते तुटलं नाही आहे आणि जे ब्रेड आहेत त्या ब्रेडला व्यवस्थित ते खालून व्यवस्थित झाल्यानंतर छान असं चिपकेल आणि छान टेस्ट आता एक ते आणि वरून आपल्याला एक दोनदा पूर्ण जे ब्रेडचा जो भाग आहे तो आपल्याला वरून थोडा प्रेस करायचा आहे, जेणेकरून आपलं खालचं जे सर्व आमलेट आहे ते व्यवस्थित शिजेल आणि ब्रेड पण शिजेल. अशा पद्धतीनं हे जे आमलेट आहे ते निश्चितपणे छान लागतं. एकदा आपण करून बघा. आणि याचं जे साहित्य आहे ते सुरुवातीपासूनच आपण हे केलेलं आहे, ते व्यवस्थित बघावं. आता आपलं आमलेट बघू शकता आपण की ते आपण या प्लेटमध्ये काढून घेतो आहे. व्यवस्थित ते शिजलं आहे आणि बघू शकता अशा पद्धतीनं छान असं टेक्स्चर त्यामध्ये आलेलं आहे, चांगला चव आणि चांगला कलर देखील आपल्या आमलेटला प्राप्त झाला आहे. तर अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, निश्चितपणे सर्वांना.